आपण सर्वजण बदलायचं म्हणतो, पण बदल सुरू कुठून करायचा? बाहेरच्या जगाकडून की स्वतःकडून? आज आपण बोलणार आहोत आपल्या विचारांबद्दल, स्वभावाबद्दल आणि आयुष्याचे काही खास धडे जे आपल्याला खऱ्या अर्थानं स्वतःला घडवायला मदत करतील. नंबर एक, विचार बदलतात जीवन. तुमचे विचार म्हणजेच तुमचं आयुष्य. जर विचार नेहमी नकारात्मक असतील तर संधी समोर असूनही त्या दिसणार नाहीत. एक साधा नियम लक्षात ठेवा, जसं तुम्ही विचार करता तसं तुम्ही घडता. उदाहरण, दोन विद्यार्थी परीक्षा देतात. एक म्हणतो मी नापास होणारच, दुसरा म्हणतो मी प्रयत्न करतो जमेलच. दोघांचं ज्ञान सारखं असलं पण विचार वेगळे असतात. आणि जे सकारात्मक विचार करतो त्याचं मनही आत्मविश्वास देतं. तर पहिला बदल हवा तो आपल्या विचारांत. सकाळी उठल्यावर स्वतःला एक चांगली गोष्ट बोला, आजचा दिवस माझ्यासाठी संधी घेऊन आला आहे. नंबर दोन, स्वभाव तुमचं खरं व्यक्तिमत्व. बुद्धिमत्ता महत्त्वाची आहे, पण स्वभाव त्याहून मोठा गुण आहे. कोणतीही परिस्थिती असो, तुमचा संयम, तुमचं बोलणं, तुमचा दृष्टिकोन हेच तुमचं खरं व्यक्तिमत्व सांगतात. कोणीतरी तुम्हाला रागवेल, चुकीचं वागेल, पण त्यावेळी संयम बाळगणं हीच तुमची खरी ताकद. स्वभाव म्हणजे फक्त कसं वागावं एवढंच नाही, तर कसं न वागावं हेही शिकवतो. तर दुसरा बदल हवा तो आपल्या स्वभावात. थोडा अधिक शांत, समजूतदार आणि नम्र बना, कारण लोक तुमच्या ज्ञानामुळे नाही तर स्वभावामुळे तुमचा आदर करतात. नंबर तीन, आयुष्याचे तीन साधे पण खूप खोल धडे. आयुष्यात प्रत्येकाला काहीतरी शिकवतं, फक्त ऐकायला आणि समजून घ्यायला हवं. पहिला धडा, यश एक दिवसात मिळत नाही, पण प्रयत्न रोज करावे लागतात. आजच काही घडलं नाही म्हणून हार मानू नका, तुमचं काम करत राहा. दुसरा धडा, सगळे तुमच्याबद्दल चांगलंच बोलतील असं नाही, पण तुम्ही नेहमी चांगलंच करत राहा, कारण तुमचा स्वभाव तुमची ओळख बनवतो. तिसरा धडा, प्रत्येक अपयश हे शिकण्याची संधी आहे. अपयशावर रडायचं नाही, त्यातून पुढच्या वेळेस जिंकायचं शिकायचं. तर तिसरा बदल हवा तो आयुष्याला शिकवणं म्हणून घ्या, शिक्षा नाही. विचार बदला, स्वभाव घडवा आणि आयुष्याचे धडे मनापासून समजा. तुमचं आयुष्यही नक्कीच बदलू शकतं आणि सर्वात चांगल्या पद्धतीने. आजपासून सुरुवात करा, कारण बदल लांब नाही. तयार व्हा एका नवीन सुरुवात करण्यासाठी. पसंती पडल्यास सबस्क्राईब करा अजून अशाच गोष्टींसाठी.